shetkari kamgar paksha.
कोकण शिक्षक मतदार संघाच्या निवडणुकीत शेकाप काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार बाळाराम पाटील यांचा विजय झाला आहे. बाळाराम पाटलांच्या विजयाने शेकापच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून फटाके फोडून आणि घोषणा देऊन जल्लोष करण्यात येत आहे. सामान्य मतदाराचा सहभाग नसल्याने या निवडणुकीची तितकीशी चर्चा केली जात नाही. मात्र शेकापचे जिल्हा चिटणीस बाळाराम पाटील हे या निवडणुकीच्या रिंगणात असल्याने रायगडवासियांना, विशेषतः पनवेलकरांना या निवडणुकीच्या निकालाबाबत उत्सुकता लागून राहिली होती. दोन वेळा विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत उभे असलेल्या बाळाराम पाटील यांना आमदार करण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्यांचे समर्थक 5-6 महिन्यांपासून मेहनत घेत होते. अखेरीस कार्यकर्त्यांच्या मेहनतीला यश आले असून बाळाराम पाटील भरघोस मतांनी निवडून आले आहेत.